नमस्कार शेतकरी मित्रांनो, jay malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, अ, मी एक पाठीमागं बऱ्याच दिवसापूर्वी कल्पना सुचवली होती महाराष्ट्र मुऱ्हा असोसिएशन. तर अ, त्या संदर्भातली आज पहिली मीटिंग अतिशय यशस्वी झाली. सगळे सदस्य अ, अतिशय स्वतःच्या उत्साहाने इथपर्यंत आले. पण पुण्यामध्ये मीटिंग ठेवलेली होती, मीटिंग व्यवस्थित झाली. कशी कशी झाली सर थोडक्यात आपल्याला सांगतील.
आज पुण्यामध्ये आजचा दिवस इतिहास लिहून ठेवेल असा आहे, कारण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा एक असोसिएशन स्थापन होत आहे, जे महाराष्ट्र मुऱ्हा असोसिएशन नावाने स्थापन होत आहे. त्यासाठी आज सगळे महाराष्ट्रातले पशुपालक जमले होते. आज कमिटी स्थापन होण्यासाठी आम्ही नावं नोंदवून घेतली, त्याचबरोबर पुढची रूपरेषा आखली. पुढच्या तीन ते पाच वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये चांगलं ब्रीड डेव्हलप व्हावं या उद्देशाने हे सगळं सुरू केलेलं आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सभासद होऊन असोसिएशन मोठं करावं ही सगळ्यांना विनंती आणि आमच्या टीमला शुभेच्छा, महाराष्ट्रातल्या पशुपालकांनाही शुभेच्छा.